नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 355 क्विंटल, जास्तीत दर मिळालेले आहे 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4155 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 7000 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली 1700 क्विंटल, जास्तीत दर आहे 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3900 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 303 क्विंटल, जास्तीत दर आहे 4170 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4015 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 1100 क्विंटल, जास्तीत दर आहे 4211 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4033 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन.